चला आज ब्लॉगची सुरुवात बघा.
बस झालं. आज ब्लॉगची सुरुवात राहूच्या फोन फोडण्याने झालेली आहे. नको घेऊ राहू, नको थांब, तो नको घेऊ
मला हवाय.
ऐक माझा नको.
ना. हा काय स्क्रॅच पण गेला तुला.
हे बघ, हे बघ राहू,
तो बघ केवढा मोठा स्क्रॅच गेलाय. हे बघ इथपासून इथपर्यंत.
पूर्ण हे बघ. थांब कॅमेरा पण बघ, पण तसं कव्हर
कॅमेरा बघ, मागे नाही पडला तो, पुढे फ्रंट याच्यावरच पडला. नाही पण असाच असाच पडला तो, इथेच झालाय बघ ना, पूर्ण गेले बघ, बघ इथपर्यंत.
तर चालू आहे.
ठेवत जाऊ नको ना असं.
अरे डोळ्यात तेल घालून मी चाललेलं असतं.
बघितलं डोळ्यातलं तेल, हे बघ, हे बघ डोळ्यातलं तेल, तेलातनं निघाला मस्त फ्राय करून.
कसला डोळ्यातलं तेल? <laughs>
काय होतं त्याला याच्यात? काय बघायचं होतं तुला?
युट्यूब काहीतरी
Peppa Pig.
Peppa पिग.
Peppa काय खेळण्यातला फोन नाहीये राहू, वरनं खाली पडलंय ते.
दूध राहूची आज वाट आहे.
मग काहीतरी काय राहू, टीव्हीवर बघायचं.
आई चिडली आहे जाम राहू. थांब, बस झालं, चला ब्लॉग शूट करूया.
चला आज ब्लॉगची सुरुवात बघा.
बस झालं. आज ब्लॉगची सुरुवात राहूच्या फोन फोडण्याने झालेली आहे. ओके, जाऊ दे, चल आता आपण ते स्क्रीन करून आणूया नीट, ठीक आहे?
यो बाबा यो. आता तुला माहिती आता चालू तरी आहे.
सांगत होती तरी आई तुला, थांब राहू देते, आता चालू आहे नशीब तो.
अजून जर जोरात पडला असता ना, बंद नाही झाला.
आई बंद नाही झाला ना?
पण मी तुला मगाशी काय बोलले, जास्त जर वरनं पडला असता तर हा It's okay, Tu tension घेऊ नको, पण परत असा हात नाही लावायचा किंवा हा मी तुला काय सांगत होते की आई लावून देईल तुला ना, खेचायचा नाही, त्या खेचण्यात पडला.
आणि पडतो असा आमच्याकडनं पण पडतो, मोठ्यांकडनं. तू आणि तो खेचायला गेलास ना, त्याच्यामुळे पडला. ठीक आहे, असा कधी खेचू नको. राहू गुड बॉय आहे आणि राहू ऐकतो लगेच.
आणि राहू ऐकतो. Rahu is a good boy.
Good boy.
Hi hello, कसे आहात सगळे? I hope सगळे मजेतच असाल. सो मंडे रुटीन सुरू आहे. राहूची सुद्धा स्कूल झाली आहे आणि आता बघितलंच असेल राहूच्या हातनं फोन पडलाय. ठीक आहे, थोडीशी ओरडली आहे त्याला, थोडंसं समजावून सुद्धा सांगितलंय. स्क्रॅच कार्ड बघू मी आणि पुष्कर संध्याकाळी जाऊन ते बदलून आणू. बाकी माझं रुटीन सुरू आहे. भांडी सुद्धा जस्ट माझी घासून झाली आहेत आणि इथे अर्धी तर सकाळी आज मी घासून ठेवली होती. थोड्याशा भाज्या आणल्या होत्या, त्यासुद्धा धुवून ठेवल्या. सो अशी माझी एक एक कामं सुरू आहेत सगळी. आणि राहू स्कूलमधनं आल्यानंतर खरं तर आज आमची 2-3 कामं होती बँक्स रिलेटेड वगैरे, सो ती करून आलो होतो आम्ही. आईसुद्धा बाहेर गेली होती, ती सुद्धा थोड्या वेळापूर्वीच घरी आली आहे. सो आज थोडंसं रुटीन आमच्या वेळा सगळ्या चेंज झाल्या आहेत. सो लंचचं अजून आम्ही काही प्लॅन केलं नाही आहे. खरं तर जायच्या आधी इथे सगळा प्लॅन करून गेले होते की आल्यानंतर करूया, पण तसा आता उशीर झाला आहे. सो आज आम्ही बाहेरनं मागवलं आहे. पुष्कर पण म्हणाला त्याला चिकन खायचं आहे, सो चिकन ऑर्डर केलंय आणि भाकरी मागवली आहे. सो ते येईलच, पण तोपर्यंत सगळं बाकीचं आवरून घे.
काढताच नाही येते काही.
काही काढताच नाही येते.
राहू राहू काही काढताच येत नाहीये म्हणे.
काय ग मागवलंस का?
हो मागवलं. अगं त्यात एक प्रॉब्लेम, फोन पडला माझा त्याने.
हो, फोन पडला आता. आयफोन.
तुझा आयफोन?
हो त्या टेबलवर ना स्क्रॅच गेलाय पूर्ण.
हो, स्क्रॅच गेला
दाखवते थांब. आज आज
ओरडला नाहीत ना त्याला?
थोडस.
थोडस बाबा ओरडायला पाहिजे माझा आयफोन.
हिचा आयफोन अंकिताचं वर खाली झालं असणार.
आयफोन वर खाली झाला.
स्क्रॅच गार्ड गेलंय पूर्ण.
अच्छा, स्क्रॅच कार्ड, हा.
हा, पूर्ण गेलंय पण ते.
पूर्ण गेलंय.
ते आता बसवून घे.
आता जाऊ ना मी आणि पुष्कर म्हणतोय.
पण आता राहू पूर्ण लक्षात ठेवेल, अजिबात
राहू नाही,
राहू आता लक्षात ठेवेल, हात
हात लावायचं नाही.
राहू मला म्हणतो आई नेक्स्ट टाइम आता मी अजिबात हात नाही लावणार
नाही लावायचं.
आई ग.
तुझ्या फोनला. राहू लावशील का आता फोनला हात? राहू राहू
काय काढलं राहूने? टॅटू?
टॅटू
ए बघ.
कुठे टॅटू?
धुतला.
धुतला का?
हे बघ दिसतंय का?
सगळं रंगवलं होतं हात.
हे बघ, हे बघ आहे तरी अजून ब्लू कलरचा टॅटू काढलाय म्हणे.
हा असं ना, ऑइल
टाटू नाही आहे, नाही
हे बघ इथे पण आहे.
कलरने, ऑइल पेंट.
मला.
गेलं गेलं, धुतलं धुतलं धुतलं.
गेलं गेलं, धुतलं.
म्हणून असं कुठेही नाही लावायचे.
आरशात नाही बघितलं तू?
जा बघ आरशात, आता जाईल बघ.
बघायचं ना. काय बेत काय होता पण आता लंचचा?
मस्त मटार खिचडी करणार होते आणि थोडासा नॉर्मल भात लावणार होते तुला आणि राहूला.
अच्छा. हां.
कोथिंबीर काढून ठेवलेली मटार, हे फ्रोझन मटार घेऊन आलेले येताना, पण मग आता ऑर्डर केली तर ठेवून देते, संध्याकाळी तोच बेत करेल.
अच्छा अच्छा. संध्याकाळी.
मटार भात मस्त दही.
ओके. येस. एक फ्रीजवरती कॉमेंट आली होती आत्ता मध्ये, कुठल्या कंपनीचा फ्रीज आहे आणि कधी घेतलाय तुम्ही?
कसली? आपण हा आपला सॅमसंगचा आहे, हे बघ सॅमसंगचा आहे आणि कन्व्हर्टेबल आहे हा.
हम्म, हम्म.
आणि आता मला वाटतं ऑलमोस्ट 7 एक वर्ष झाली आपल्या लग्नाच्या वेळेला घेतलेला हा फ्रीज.
अच्छा, म्हणजे ऑलमोस्ट 2017 साली वगैरे म्हणू शकतो आपण.
हो, 2017 साली घेतलेला.
ओके.
काय हवंय तुला? हा देते, थांब इथे. हो,
डबल डोर आहे.
डबल डोअर आहे,
आम्ही रिसेंटली या मॅट आणल्या होत्या अंकिताने, मस्त.
स्वच्छ राहतो एकदम फ्रीज.
हो,
मॅट घातल्यानंतर क्लीन राहतो, भरपूर
स्टोरेज भरपूर आहे आणि फ्रीझरमध्ये पण भरपूर आहे. खाली पण बघू शकता, इथे व्यवस्थित सगळं राहू शकतं.
पुरतो, व्यवस्थित आहे. छान ऍडजस्ट करून ठेवलं ना सगळं की व्यवस्थित पुरतो. आणि ऍक्च्युली आम्हाला हे फंक्शन जास्त आवडलं होतं की आपण हा जो फ्रीज आहे, आता हा खालचा फ्रीज आहे आणि ह्या फ्रीजर आहे. सो तुम्ही हा जो फ्रीज आहे, आपण जर कधी कुठे बाहेर जात असू गावाला, टेम्परेचर जास्त हवंय, सो तुम्ही कन्व्हर्ट करू शकता ते फ्रीझरमध्ये, म्हणून तो आम्ही जास्त प्रिफर केला होता. हे बघ इथे बटन आहे त्याचं, फ्रीझर इंटू फ्रीज आणि फ्रीज इंटू फ्रीझर, म्हणजे तुम्ही दोन्ही ह्याच्यात तेवढं टेम्परेचर सेट करू शकता.
हां, छान आहे. ओके, मस्त. आता 7 वर्ष झाली I guess, अजून नवीन टेक्नॉलॉजी आली असेल आता.
आता अजून भरपूर वेगवेगळ्या काय काय येतात.
हो, हे तेव्हा आपण घेतलं होतं.
अगदीच अगदीच
अरे <laughs> राहू परत उघडला. हॅलो, नॉनव्हेज आणि व्हेज दोन्ही मागवलंय.
आलेलं आहे.
नॉनव्हेज माझ्यासाठी आणि व्हेज आई आणि अंकितासाठी.
येस. आणि भाकरी राहूसाठी.
मशीन लावलंयस का?
हो हो, पाण्याचा आवाज येत असेल.
आवाज येतोय तेच म्हटलं. मी असं लपवून ठेवलं याच्याने, तू ती दिसत नाही. हा आलो मी, चार्जिंग संपलं होतं फोनचं, चार्ज करून आणलं परत.
ट्राय करू.
राहू जरा मम्मम.
ए नको ना मला फ्राय करू.
मग तुला काय देऊ? ग्रेव्ही, वांग्याचं भरीत आहे.
तर इथे आम्ही मागवलंय चिकन मसाला,
आम्हाला व्हेज वांग्याचं भरीत आहे ह्याच्यात.
भरीत, वांग्याचं भरीत, सोलकढी,
ही सोलकढी, मस्त कच्चा कांदा, हे कोंबडी वडे, तांदळाच्या भाकऱ्या.
कोंबडी वडे,
मस्त.
मस्त. क्या बात आहे.
आज वेगळंच लंच आहे जरा.
मस्त लंच एन्जॉय करणार. कमेंट आली होती ना, नॉनव्हेज खात नाहीस का अंकिता तू?
मी आता थोडं थोडं स्टार्ट केलंय, पण ग्रेव्ही अजून पूर्ण खात नाहीये मी.
थोडं थोडंच खाते, ग्रेव्ही फक्त. येस, पीस वगैरे खात नाही ती, फिश वगैरे पण नाही खात ती.
नाही.
आणि इथे वडे आणले आहेत चिकन बरोबर खायला.
वडे.
व्हेज बरोबर तुम्ही खाऊ शकता,
हो, आम्ही खाऊ शकतो. आणि भाकऱ्या पण आहेत.
वांग्याचा भरीत त्याबरोबर सुद्धा खाऊ शकता.
येस.
अंकिता जेवण वाढते तोपर्यंत वेदर अपडेट्स. आज मस्त पावसाळी वातावरण आहे, छान वाटतं एकदम मस्त.
आज खरं तर खूप पाऊस पडतोय सगळीकडे. लकीली आमच्या इथे अजून तरी पावसाला सुरुवात नाही झाली आहे.
हो,
म्हणजे ऑलमोस्ट ट्रेन सुद्धा बंद आहेत. मुंबईत तर स्कूल्सना सुद्धा सुट्ट्या दिल्या आहेत. सो जर गरज नसेल तर कोणी घराबाहेर नका पडू. Stay safe.
yes, be safe, stay safe.
Yes.
आमच्या इथे तेवढा पाऊस नाही आहे, तुम्हाला टेरेसमधनं दाखवतो, तुम्ही बघू शकता आत्ता पाऊस अजिबात नाही आहे, पण पावसाळी वातावरण आहे, ढगाळ वातावरण आहे, मस्त वाटतं एकदम.
तेवढा नाही पडत आहे पाऊस.
अंकिता आता इथे वाढते.
येस. तुला सोलकढी नंतर देऊ का आत्ताच वाढू?
हा नंतर दे.
चालेल ना?
हो
मस्त लंच झालंय. हे सगळं जरा आवरून घेते. सोलकढी प्यायची आहे, पण छान सगळं आवरून झाल्यावरती निवांत सोलकढी पिणार आहे. आणि हो, काल जो झुरळांवरती मी एक ब्लॉग टाकला होता त्याच्यावरती खूप छान छान सजेशन्स तुम्ही मला दिलेली आहेत. मी सुद्धा त्यातली नक्की काही सजेशन्स फॉलो करेन आणि त्याचा फीडबॅक सुद्धा तुम्हाला कळवेन की कसं वाटलं किंवा खरंच इफेक्टिव्ह ते आहे का म्हणून. सो आता त्याच्या आधी मी पटापट हे सगळं आवरून घेते. पाऊस आला का? नाही ना?
येतोय थोडा थोडा पडतोय, थोडा थोडा.
पडतोय.
हे ठेवून देतो फ्रीजमध्ये.
हो, एक मिनिट थांब. ही डिश घे, कारण त्याला थोडंसं ऑइल होतं
काय हो का?
फ्रीजला लागायचं त्याच्या. हां, आता ठेव. हे घे.
हे काहीतरी पडलं,
काय पडलं?
हे काय आहे?
आलंय.
आणि आता ही सोलकढी पिणार होता मी.
एक काम कर ना, जरा यातनं काचेचे ग्लास काढ ना. हळू
सोलकढीसाठी मस्त काचेचे ग्लास.
हळू निवांत पिऊया बसून.
येस.
सगळं आवरलंय, कामं झाली आहेत सगळी.
सोलकढी कोणाकोणाला आवडते कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.
लागते छान ती.
झालं का?
डन. लास्ट पुसते जरा.
येस,
कलर बघ ना सोलकढीचा.
क्या बात है.
आईला नको?
आईला नको, आईने नेमकी खाल्ली घशा.
हा, तिला ते घशाला त्रास होतो ना.
हा, आणि तिने बडीशोप पण खाल्ली ना, म्हणे आता टेस्ट नको ती मला. म्हटलं ठीक आहे. राहू, तुला सोलकढी हवी आहे?
म्हणजे
ते बघ.
सोलकढी ती नाही का पिंक कलरची आणतो आपण.
ई नको.
आमसूल, आमसुलाची घेऊ.
नको? हो घे. सो मस्त सगळं आवरून झालंय आणि आता सोलकढी पिणार आहोत. भेटूया माझ्या नेक्स्ट व्लॉग मध्ये. See you again, bye.
पडतोय आता, सुरू झालाय.
पडून गेलाय मला वाटतं थोडासा आणि आता अजून पडतोय. क्लायमेट मस्त झालंय ना, काही करू नये, मस्त निवांत बसावं या क्लायमेटमध्ये बस.
मस्तच वाटतंय. आराम.